नमस्कार मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीव प्रकल्प टू पॉईंट झिरो पोकरा या प्रकल्पातील गावाची नावे. तर तुमचं गावाचं नाव आपल्या यादीत आहे का कसं चेक करायचं, तर तुम्हाला या पोर्टलला यायचं आहे mahapocra dot G O V dot in. तर या ठिकाणी येऊन तुम्ही गाव सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. मग तो हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धाराशिव, बीड, जालना, अमरावती, अकोला यापैकी कोणतेही एक चूज करायचे आहे. जसं की मी जळगाव चूज केलेलं आहे. त्या ठिकाणी सब डिव्हिजन चूज करायचं आहे. सब डिव्हिजनमध्ये तुमचं गाव, तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर गावाची यादी तुम्हाला एक येणार, ते तुम्हाला एक्सपोर्ट फाईल, एक्सेल फाईलसुद्धा मिळू शकणार. या ठिकाणी तुम्ही चे चेक करू शकता आणि बघू शकता की तुमच्या गावाचे नाव आहे का नाही. जसं की इथं बघू शकतो वाडले, वडा वडाळे, वडाळी, एकलहरे, हिंगोणे, जवाळे, जामदा, पाथर्जे. Mahapocra dot G O V dot in या पोर्टलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता.